पप्पा आपण दुसरी मम्मी आणू.
काय झालं का अक्षराताई?
हिरे बाबांनी मारते.
बरोबर अक्षरा, आपण दुसरी मम्मी आणू. हा बघा काय करावं, पोरगी देखील थकली या मम्मीला. अर्पिताला काय करावं आणि काय नाही अर्पिताचं आता. अगं अर्पिता, अक्षरा काय म्हणत होती माहितीये का आता?
काय हो? काय म्हणतो ते?
पप्पा आपण दुसरी मम्मी आणू, ही मम्मी लय हानती मला, भवानी म्हणत होती, कळालं का?
बरं आणा मग.
मग मी काय म्हणतोय, दुसरी मम्मी आणण्याऐवजी काय करू माहितीये का, आपण सोनीला जाणू.
हम्म.
म्हणजे काय कुठं होत नाही ग, कसं सांगू का, ते आपलं काम पण करेल घरातली.
आज
हा अन हा
तुम्हाला सांभाळल, अक्षराला सांभाळल, कुत्र्याने हाणल जरा थोड्या वेळ.
कोणाला
तुमच्या दोघाला आणा, माझ काय नाही आणा.
मग तू आहे की तिला हाणायला मग?
माझ काय गरज आहे?
हा मग तुझ्या नवऱ्याला हाणून देते का तू?
दुसऱ्याच्या बांधणा दुसऱ्याच्या भांडणात आपण कशाला पडायचं बाबा?
बर, हे आपलं दुसऱ्याचं कधीपासून चालू केलं तू मग?
आपलं जर असतं तर तुम्ही सुनील आणलंच नसतं.
हा बर बर, तू म्हणती तर नका जाणार मग. हा
आणा आणा, माझ काय नाही, आणा आणा आणा.
नग नग बाबा, नग नग, सॉरी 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 Sorry sorry.